आजकाल रिक्षावाल्यांना चांगले दिवस आलेले आहेत. प्रताप सरनाईक, मी आणि दाढीवाले म्हणजे एकनाथ शिंदे साहेब यांचे असल्याचं प्रतिपादन राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी नाशिकच्या येवल्यात केलंय. ते SND college येथे झालेल्या सत्कार समारंभ प्रसंगी बोलत होते. यावेळी बोलताना मंत्री संजय शिरसाट यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना योग्य वेळी निर्णय घेत ध्येय निश्चित करण्याचं सांगितलंय. याचं उदाहरण देताना आम्ही घेतलेला निर्णय आणि जे आमच्या सोबत आले नाही त्यांचे झालेले हाल असे सांगत उद्धव ठाकरे यांना टोला दिलाय. आपल्या भाषणातून टोलेबाजी करताना मंत्री शिरसाट यांनी सामान्य माणूस ते मंत्री असा प्रवास विशद केलाय. हे सांगताना त्यांनी मी टाटा बिर्लाचे किंवा विखे पाटलांच्या घरात जन्माला आलो नाही असा शेवटी टोला लगावलाय. मंत्री संजय शिरसाट यांचा आमदार किशोर दराडे यांच्या SND college येथे सपत्नीक सत्कार करण्यात आलाय.
आमचा इतिहास सांगितलेला आहे. इतिहासात आमचे जर पानं जर चाळले तर त्या अनेक घटना त्याच्यामध्ये दिसतील. कामगार, रिक्षा चालक, आजकाल रिक्षा चालकाचे दिवस चांगले आलेले आहेत. शपथविधीला आम्ही बसलो होतो, प्रताप सरनाईक माझ्या बाजूला बसलेला होता. मी प्रतापला सहज बोललो, मी म्हणलं, प्रताप तुला कसं वाटतं? काय नाही, 2-5 हजार कोटीचा मालक आहे तो सध्याला. ते म्हणले, भाऊ आयुष्यात सर्व कमवलं. नाही म्हणतात आपण रिक्षा चालक होतो. तर तो मला म्हणतो, भाऊ तुम्ही पण होता, मी पण होतो, समोर बसलेला दाढीवाला पण होता ना, म्हणजे एकनाथ शिंदे साहेब. पण त्याने एक गोष्ट निश्चित सांगितली, आवर्जून सांगितली, भाऊ आजचा दिवस जो आहे ना, ही माझी प्रॉपर्टी किती आहे, मी कोणत्या स्टेजला आहे, माझ्याकडे काय आणखी यंत्रणा आहे, यापेक्षा आज माझा या ठिकाणी राज्यपालाच्या समोर, समोर बसलेल्या लोकांच्या समोर माझा शपथविधी होतोय. आयुष्यातला सर्वात मोठी जी काय अचिव्हमेंट आहे ती मला आज शपथविधीच्या रूपाने मला मिळते. हे हॉस्टेल बनायचं तर आम्ही दिवसभर कॉलेजला असायचो, रात्री त्या रेतीवर झोपायचो हॉस्टेलच्या बाजूला तिथं. म्हणजे किती गुन्हे होतो यात पुन्हा एकदा तुम्हाला कळायला असेल. म्हणून हे सर्व जरी असलं तर तुमच्या या सगळ्याच्या सहकार्याने, आशीर्वादाने, जनतेचं प्रेम असतं. आपण काय बोलतो हे लोकांना पसंत पडलं पाहिजे. आपण केलेल्या कामाची पावती लोक देत असतात. सोपं नाही. माझ्यासारखा सर्वसामान्य माणूस जर 4 वेळा जर आमदार म्हणून निवडून येत असेल, मी कोणत्याही टाटा बिर्लाच्या घरात पैदा झालेलो नाही ना विखे विखे पाटलाच्या घरात पैदा झालेलो नाही. सामान्य माणूस म्हणून जेव्हा उभा राहिलो त्या टायमाला हा मिळालेला आशीर्वाद हे आपल्याला पुढे घेऊन जातो. वडील ST driver होते, ती पोरगी बसलेली ती पायलट आहे, मायामीला कमर्शियल पायलट करून आली. हा बसलेला हा नगरसेवक आहे, ती बिचारी तशीच आहे.
त्यांनी सांभाळलं हे सांगा ना.
तिचं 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 नशीब, ती म्हणते आता झालं सहन करू करू इथपर्यंत झाले, आता किती सहन करू, परंतु काय करणार, इलाज नाही.
साहेब, त्यांनी तुम्हाला सांभाळ हे सांगा खरं महत्वाचं.
त्यांनी सांभाळलं ना, मी तेच सांगतो ना, ती बिचारी सांभाळून सांभाळ तिची ती म्हणते आता काय, आता रोजचं मरत त्याला कोण रडल, म्हणून तीही सहन करते. आजचा दिवस हा आमचा सहज शिर्डीला गेलो, ते कार्यक्रम होता, येवल्याला यांच्याकडे फक्त जाऊन जेवायचं होतं. आता इथून दिंडोरीला जायचंय आणि दिंडोरीहून पुन्हा मुंबईला जायचंय. प्रवास चालत असतो. आलेलं सुख त्याच्याबरोबर छोटंसं इतकूस आहे. म्हणून तुम्हाला एक सांगेल की एक कॉन्फिडन्स तुमच्यामध्ये गेन करायला पाहिजे. कोणी असेल, कोणत्याही क्षेत्रामध्ये असेल, कॉन्फिडन्स गेन करायला पाहिजे. मला काय करायचं हे मी ठरवलं पाहिजे, माझं ठरवणारा इतर नसला पाहिजे. मी माझ्या जीवनामध्ये, राजकीय जीवनामध्ये जेव्हा निर्णय घ्यायचो, माझे वडील सुद्धा मला रागवायचे, अरे काय करतो तू, कंपनीमध्ये कामाला होता, युनियन चालवायचं तर युनियन चालवलं तर बापाला कळालं की याचे दिवस भरलेले आहेत, म्हणून मला रिक्षा घेऊन दिली. उद्या याची नोकरी जाणारच आहे यांना त्यांना ठाम विश्वास होता, म्हणून रिक्षा घेऊन दिली. रिक्षा नीट चालवली नाही. मग राजकारणामध्ये हे अचानक वाऱ्यामध्ये आम्ही घुसलो आणि हे किशोर सोनवणे आता इथं असतील किंवा बाहेर असतील, ते त्या काळामध्ये आम्ही बरोबर काम केलं, परंतु ध्येयापासून हटलो नाही. जिद्द माणसामध्ये असलीच पाहिजे. तुमच्याकडे जिद्द नसला, कॉन्फिडन्स नसला ना, मग तुम्ही जन्माला आले आणि पाणी बाबा मेले, काही फरक पडत नाही. जगामध्ये जर सक्सेस जर पाहिजे असेल, आपल्या कुटुंबासाठी असेल, आपल्या समाजासाठी असेल, स्वतःसाठी का होईना, परंतु एका जिद्दीने तुम्ही उभं राहिलं पाहिजे. मी कॉलेजमध्ये असताना सुद्धा तुमच्या म्हणजे इतका साधा सोपा सरळ नव्हतोच. असं शाळेमध्ये बसू म्हणजे कॉलेजमध्ये बसलो तर संजय शिरसाट एक दिवस अबसेंट राहिलं तर अख्ख्या कॉलेजला माहीत पडायचं की संजय शिरसाटाचा अबसेंट आहे, म्हणजे मी किती हुशार असेल लक्षात घ्या. अख्ख्या कॉलेजला जर माहीत पडत असेल तर त्या टायमाला मी किती हुशार असेल. मी कधीही कॉलेजमध्ये पहिल्या बेंचवर बसलोच नाही, कारण की माझी ती लायकी नव्हतीच. लायकी नव्हती म्हणण्यापेक्षा मला जे काही करायचं होतं ते पहिल्या बेंचवर बसून कधीच करता येत नाही, म्हणून मी मागं बसायचो.
हा, बरोबर आहे.
मागं बेंचवर बसण्याची मजा काही और असते. म्हणून हे आपल्यामध्ये जिवंतपणा जो आहे तो ठेवला पाहिजे. त्या पद्धतीने आज तुमच्या आशीर्वादानं, सर्वांच्या आशीर्वादानं एक स्टेप ओलांडत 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 आता या ठिकाणी आलेलो आहे. संकट आले, अनेक आले, संकट येत राहतील. संकटाची चिंता मी कधी केली नाही. दराडे साहेब पहिल्यांदा जेव्हा आमदार म्हणून आले त्या टायमाला मी त्या टायमाला पाहायचो, हा माणूस कधीच नेहरू शर्ट पैजामा घालत नाही, हा खरंच आमदार म्हणून आलाय का, असंच त्यांचं राहणीमान. मी कधीच पाहिलं नाही त्यांना पैजामा नेहरू शर्ट, ती शर्टिंग, ते चालणं, मी म्हणलं ऑफिसर आहे का आमदार आहे तेच मला कळालं नाही.
शर्टिंग.
पहिले तर मी म्हणायचं विधान परिषदमध्ये असेल कोणत्या तरी मोठ्या पोस्टवर, परंतु नंतर कळालं की हे आमदार आहेत. एक प्रवास करताना या सगळ्या गोष्टीचं भान ठेवा.
वेळेवर मस्ती करणं योग्य, परंतु तीच मस्ती कायम ठेवणं हे तुम्हाला घातक असू शकतं. आम्ही जो केला निर्णय घ्यायची क्षमता आम्ही दाखवली. 40 वर्षाची असलेली तपश्चर्या एका मिनिटात सोडावी लागली. ज्यांनी आमचं ऐकलं नाही त्यांचं काय झालं तुम्ही पाहताय, आणि आम्ही जे काही निर्णय घेतले त्याचा परिणाम काय झाला ते तुम्ही पाहताय. म्हणून निर्णय घेताना योग्य आणि योग्य वेळ घेतला तर त्याचे परिणाम चांगले होतात, एवढं तुम्हाला सांगता येईल. अनेक गोष्टी तुमच्याबरोबर शेअर करता येईल. एखाद्या वेळेला दराडे साहेब आता मला पुन्हा एकदा बोलवतील, त्या टायमाला जर त्यांना वाटलं की बोलायच्या लायकीचं आहे तर
वाटलं तुमचं.
त्याच्या आईला आनंद माणूस काय आपलीच काय.